जाऊ नको.
बापरे, हा बघा पाकड बघा किती मोठा भेटलाय.
हे गोवाला आहे.
अरे बापरे, हे बघा पाकड बघा, पाकड बघा किती मोठा आहे. बापरे, साईज बघा. अरे बापरे, येत नाही वाटतं अजून वरती. आया आया आया, बापरे, हा बघा किती मोठा पाकट आहे. मोठ्या साईजचा पाकट भेटला एकदम. साईज बघा साईज, दोघं दोघं काका ओढताय तरी येत नाही.
हे बघा
साईज बघा, साईज बघा.
अ, शिंपी शिंपी संभळ.
सर्वांची आमची घाई झाली आहे बघा, पाकड वरतीच येत नाही. हा बघा इकडे पापलेट आलाय, पापलेट हा बघा, हा बघा दोन पापलेट आलेत लागोपाठ.
ते जाऊ नको.
आणि इकडे बघा अजून एक लेबूड आलाय, तिकडे सरका पण आलाय. हा बघा लागोपाठ लागले. तो बघा अजून एक, अजून एक आलाय. हा बघा गेला वाटतं, गेला. हा बघा इकडे पण आहे, तिकडे पण आहे. बाप रे, पटापट लागलेत. हे बघा लागोपाठ चार लागलेत पटापट पटापट.
ए पाठी शिंग आहे पोचा शिंग.
आणि हा बघ बापरे, शिंगाले बघा दोन
ए शिंपी डुबली असते तुझ्या पोची शिंपी बघ पडलो होतो तो.
दोन शिंगाले.
पैसा पैसा.
बापरे, पटापट पटापट शिंगाले पापलेट पटापट पटापट लागले. चार का पाच पापलेट आले आणि शिंगाले. ते बघा तिकडे शिंगाले दिसतील आपल्याला. हे बघा, हे बघा पापलेट बघा, पापलेट बघा, पापलेट बघा. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो आज आपण आलोय खोल समुद्रामध्ये पापलेट मासेमारी करायला. तर आज तुम्हाला मी खोल समुद्रातली पापलेट मारी मासेमारीची व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्हाला मी आपल्या बाणकोट खाडीतील पापलेट मासेमारीची व्हिडिओ दाखवली आणि ती व्हिडिओ आपली व्हायरल सुद्धा झालेली आहे. तर तुमचा मला असा सपोर्ट राहू द्या. तर तुम्हाला मी आज खोल समुद्रातील पापलेट मासेमारी कशी करतात त्या दाखवतो प्रत्यक्षात. चला जाऊन आपण पाहूया. तर हे बघा आता ना आपण पण रापण लावायला गेले आणि बघा निशाणी आपली रापण्याची. तर आपण आज ना पापलेट मासेमारी करायला आलो आणि पापलेटचे जाले बघा लावतात आहेत.
ए गुज बघ गुज बघ गुज बघ. गुज बाबा.
हे बघा, एका साईडला ना बुच्चू आहेत पापलेटच्या जालेला आणि एका साईडला ना आपल्याला घट्ट्या म्हणजे पात्री दिसते. आणि या आपण खोल समुद्रामध्ये बघा लाटा किती उंच उंच असं लाटा आपल्याला दिसतात आहेत.
ही बघा, आणि आपली पहिली पापलेटची रापण असते ना लावून झाली आहे.
ए तिकडे लावते.
आणि निशाणी तिकडं आपण झिगी म्हणजे बावटा सोडला आणि इकडं आपण ड्रम सोडलाय. तर आता आपण ना दुसरी रापण लावायला जातोय.
हो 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 हो.
ही बघा, आता ना मित्रांनो आपण दुसरी रापण लावायला सुरुवात करतोय. पहिली रापण आपली लावून झाली, आता दुसरं रापण आपण उडवतोय. बघा काकाने बघा आता बुच्चू उडवलाय बघा. बघा आता दुसरी रापण लावायला घेतोय. आपल्याला समजेल किती रापण लावतोय. तर आपण आता हे सर्व रापणे उडून लावून घेऊ आपण आणि नंतर ओढायला खूप मजा येते, ओढायला मजा येईल बघा.
करणार आहे त्यांना जीवाची पर्वा नाही.
ते बघा आता ना आपली बहुतेक जी रापण आहे ना दुसरी ती संपलेली आहे. तिकडे बघा रुद्राक्ष तयारी करतोय. जे आपण ड्रम असतो ना, म्हणजे जिगी आहे वाटतं मला वाटतं, जिगी म्हणजे आपण बावटा बोलतो, तुम्हाला दिसेलच. तो बावटा त्याने हातात घेतला आहे. एक प्रकारची निशाणी असते ती, म्हणजे ओळखायला येतं कोणाची झाली आणि कोणाची नाही. तर हे बघा, आणि रापण आहे ना आपली रापण संपली.
नको ए लपट्या लेबराची, ए लेबराची लपट्या सांगतो
तो बघा रुद्राक्षाने ड्रम उडवलाय. ड्रम होता मला वाटतं बा, ही ड्रमाची निशाणी.
एमआरडीचे खेळतात जा तिथे.
तर आता बघूया आपण. हे बघा सर्व आपले जाळे लावून झालेत आहेत पापलेटचे. तर मित्रांनो आता ना आपण पापलेट मासेमारीचे दोन जाले म्हणजे दोन रापणे लावलेले आहेत. तर आता थोड्या वेळाने ना अर्धा एक तासाने आपण ती रापण ओढायला घेणार आहोत. तर आपल्याला समजेल काय भेटते ते मासे, पापलेट किती भेटतात ते आपल्याला समजेलच. तर प्रत्यक्षात तुम्हाला मी दाखवतो तेव्हाच. चला बघू आपण अर्ध्या तासाने.
मोदीला ते सर्व आलं तरी खाली.
ही बघा आता ना मित्रांनो आपण रापण ओढायला घेतोय. तर बघूया आता पहिली रापण घेतली आपण ओढायला. तर पहिल्या रापणीला आपल्याला काय भेटते बघूया चला. तो बघा ककरा आलाय वाटतं पहिला. हा बघा इकडे पापलेट आहे, पापलेट हा बघा उचलला काकानी, शाबास. पहिलाच पापलेट आपल्याला भेटलेला आहे.
पैस कर पैस कर पैस कर.
तर बघूया आता किती पहिल्या रापणीला किती पापलेट भेटतात. तर पहिला पापलेट आपल्याला भेटलेला आहे.
हा आंधळे देवा, हा
हाईट पण दाखवलं ना.
हा बघा सोट बोलतो ना, सोट आपण वाईट, तो पण बघा दाखवल सागर का आपल्याला.
हाईट टाक हाईट.
दाखव रे.
हा बघा तिकडे पापलेट पण आलाय बघा, पहिला आपल्याला तुम्हाला दाखवतो.
तिथे राहता, तिथे राहता तू, तिथनं बरोबर समजेल.
सांग त्यांना, बोल यातला करतो एकदम रस मध्ये करतो.
तर बघूया आता. बघा अजून दोन ककरे आलेले आहेत, ककरा.
तेवढ्या रफमध्ये बोला धंदा करताय.
समुद्र उठला त्याच्यामध्ये करतो.
समुद्र उठला त्यामुळे मशीन घरातली
वातावरण पावसाचं चालू झालं, वादळी वारा यायला सुरुवात झाली.
काका आपल्याला सांगतात आहेत आता वातावरण आहे ना बघा, तुम्हाला दिसत असतील ढग, पावसाचे वातावरण आहेत आणि लाटा आहेत ना, तर खूप मोठमोठ्या लाटा येतात आहेत.
वादळी वार वातावरण आहे.
आता हे शेवटचे दिवस असतात ना अखेरीचे, हे असेच असतात, वादळ वारा चालूच असतो.
दाखव.
हा बघा अजून शिंगाल आला आहे का बघा,
ए चल चल
हे बघा सोट बघा उडतोय, सोट चोलट म्हणतात आम-, आमच्या इकडे,
व्हाईट व्हाईट बोल.
वाईट.
अरे सरको काय झालं?
हा बघा पापलेट आला वाटतं एक तिकडे, ते बघा दोन पापलेट आलेच आहेत.
एवढं घेऊलच तर
ती बघा वाकटी गेली, वाकटी. हा बघा पापलेट, हा बघा पापलेट, हा तिसरा पापलेट आला.
बघा पापलेट रोज
हा बघा अजून एक चौथा पापलेट बारका,
बोल.
लागोपाठ दोन पापलेट आलेत.
शिंगाला शिंगाला शिंगाला
तिकडे शिंगाली पण आली ती बघा. आपण पहिली रापण ओढतोय, पहिल्या रापणीला आपल्याला आतापर्यंत चार आलेत आहेत.
खेकडा खेकडा
आणि तिकडे खेकडा आलाय बघा, तो बघा तिकडे आपल्याला ककरा पापलेट वगैरे. हा बघा अजून एक बारीक पापलेट आलाय, बघूया झालं ओढतात आहेत, पापलेट आहे काय. हा बघा खेकडा, खेकडा चिंबोरा उचललाय.
पैसे पैसे लपटू नको, तुला परत करू नको. सोडं बोला हात बघ लागला माझा.
हा बघा सरका, बापरे लेबूड आलाय, लेबूड. हा बघा तो रुद्राक्षाने ठेवला तिकडे, मोठा मासा आलेला हा लेबूड. हा बघा पापलेट आलाय, पापलेट. बघा रुद्राक्षाने उचललाय पापलेट.
अंदाज.
राजा आपला
हा बघा पापलेट उद्याच्या इकडे आलाय.
तुला
आणि हा बघा अजून एक बारीक पापलेट आलाय.
तो चिंगटी बघ पापलेट किती आहे ते.
एखाद्या बघ लागू लागेल.
बघा
मच्छी दाखव त्यांना बघ जमली बघा.
मच्छी बघ
आतापर्यंत हे बघा एवढे पापलेट आहे बघा, ते मोठ्या साईजचा पापलेट आहे.
मच्छी किती मच्छी बिच्छी किती
हा बघा, हा एक, हा दोन, इकडे तीन, अजून सात आठ भेटले तर असे आहेत. अजून आपण पहिलीच रापण ओढतोय आहे.
मोठं लेच झाला आता.
हा बघा पापलेट आला, रुद्राक्ष उचला बघा पापलेट.
अरे अर्ध्या पाणी शल होते, अर्ध्या पाणी शिशाल होते एवढं.
पापलेटांची साईज बारीक आहे भरपूर, त्याच्यामध्ये तीन चार आपल्याला पापलेट मोठे आले.
ते मला
बघा अजून एक आलाय पापलेट. हा बघा
एका बाजूला झाडू का त्यांना पण नेशील.
मोठान बोलले
शिंगाला
शिंगाल आलाय, शिंगाला बघा.
गाला येते का?
बघा गण्याका टाकतो आपला शिंगाल आहे.
त्यांचं झोल आली पाहिजे.
गण्याका बोलतोय गोल यायला पाहिजे. तो बघा अजून एक पापलेट आलाय तिकडनं.
झोल आली दोन.
तो बघा पटापट पटापट पापलेट येतात आता. त्याच्यापेक्षा भरपूर पापलेट भेटतात आहेत, पण आता जे वातावरण आहे ना ते बरोबर नाही आहे, त्यामुळे पापलेट लवकर येत नाही आहेत.
हवामान बरोबर नाही.
नाहीतर पूर्ण जालीभर पूर्ण पापलेट लागतो कधी कधी.
आज झालं
तो बघा तिकडनं पण एक पापलेट येतो, तो बघा अजून एक पापलेट. हा बघा साईज बघा साईज.
ते लोणी टाकली पाहिजे आज.
तो बघा तिकडनं पण अजून एक पापलेट आलाय. हा एक पापलेट, तो एक पापलेट तिकडे. तर बघा रुद्राक्ष ठेवतोय पापलेट इकडे. हा बघा एक लेबूड आलाय रुद्राक्षाच्या हातामध्ये. सरगा पण आलाय काय? हा बघा सरगा आला. हा बघा सागराकाच्या हातामध्ये.
काल तू प्लॉटवर कोण होता तुझ्या बरोबर?
हा बघा
हा
बारीक बारीक पापलेट पण येतात आहेत. तिकडे शिंगाली आली बघा. आणि आपली जी पहिली रापण असते ना ती संप संपत आलेली आहे बघा. हे आपल्याला दिसत असेल निशाण तिकडे. आपण पहिले झिगी सोडली ना रापण लावताना तुम्ही बघितलं असेल. ककरा आलाय, ककरा. पापलेट आला बघा.
ए,
पप्पा जायचं बघ.
शावावर.
बापरे, हा बघा जात होता पापलेट, काकांनी हाताने पकडलाय. तर आता आपली पहिली रापण संपली नाही बघा. इथे आपल्याला पापलेट बघा बघायला भेटत.
ही बघ आपण, ही बघ.
हे बघा पापलेट.
पुढे
हो, हो, बघ.
ए पोरा शिंगटी पाहिजे
बघा पापलेट बघा, पापलेट बघा.
काय सोडलं नाही सगळे बघा.
तर आता आपला रुद्राक्ष आहे ना पापलेट सोडवायला घेतोय. मोठा सोडव मोठा.
हे पण घे.
हे बघा साईज बघा याची,
काय करते?
काय काय
साईज बघा पापलेटची साईज. पापलेट
लाल कुठे ते बघा पहिले.
पहिल्या रापणीला आपल्याला ना ककरा, शिंगाली, पापलेट, अजून सोट अशा प्रकारची मच्छी लागली आपल्याला.
कालो ड्रम आहे ना, हे बघ कालो ड्रम आणि हे बघ हे बघ हे बघ आला
वरती
या.
ती बघा आता ना दुसरी आपण आपण फोडायला जातोय. काका यांना स्टार्ट करतोय मशीन.
हे ते शिंगटे काढून घे.
हे बघा इकडे मासे सोडवतात आहेत. तर आता आपण दुसरी आपण सोडवायला जाऊ. तुम्हाला सर्व दाखवीन मी लास्टला मोजून किती आपल्याला पापलेट भेटले दोन रापणीला. हे बघा मोठे मोठे पापलेट आहे. तर आता दुसरी आपण ओढायला जाऊया आपण आता.
तुला वरून शॉप
तर बघा आता आपण दुसरी आपण ओढायला आलोय आणि आपला जो ड्रम असतो ना तो आपण आतमध्ये घेतला बघा खानामध्ये. तर आता बघूया दुसऱ्या रापणीला आपल्याला काय भेटतंय. तर ओढायला सुरुवात केली आपला. बघा पहिला शिंगाला आला मोठा. बाप रे, हा बघा शिंगाला बघा, खूप मोठा शिंगाला आलाय.
अरे माझा बिजा नाव घे.
गण्या का बोलतो माझं नाव सांगा, त्यांचं गण्या का नाव आहे हा, गणेश तबीब. इकडे आपले सागर आका आहेत आणि इकडे रुद्राक्ष आहे. तर पहिल्या दुसऱ्या रापणीला ना आपल्याला स्टार्टिंगलाच आपल्याला शिंगाला आला मोठा.
वातावरण चांगला नाही भाऊ.
काका आपल्याला सांगतात आज वातावरण चांगलं नाही त्यामुळे पापलेट पाहिजे तसं भेटत नाही, भेटतोय पण पाहिजे तसं नाही.
आठवत मच्छी वातावरण चांगलं नसलं की लागे नाही.
हा बघा अजून एक शिंगाला आलाय,
पापलेट पापलेट पापलेट
दोन शिंगाला आलेत. आणि हा बघा पापलेट, पापलेटचं नाव घेतलं आणि पापलेट आलाय. हा बघा
बघून दे.
पापलेट बघा पापलेट. हा बघा पहिला पापलेट आपल्याला आलाय यार आपणीतला. पापलेट पटापट लागले ना ते मजा येतो ओढायला पण. अरे बापरे, हा बघा. आणि बघा मोठा पापलेट आलेला आता. हा बघा साईज बघा याची साईज,
असे आले
ही बघा साईज बघा पापलेटची, मोठा पापलेट आहे. आणि तिकडे शिंगाला पण लागला. हा बघा
तू पडशील आयला मोबाईल कॉल घेऊन जाशील पाणी.
बघा शिंगाला पण आलाय पापलेट आणि शिंगाला लागले लागोपाठ.
पापलेट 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 पापलेट.
अजून एक पापलेट, बापरे मोठा पापलेट. पटापट पटापट लागले ते दोन मोठे पापलेट आणि एक शिंगाला. हा बघा पापलेटची साईज बघा साईज.
बघा ताजा तो बघायला भेटणार नाही भेटेल बोल.
हे बघा हा एक पापलेट आपल्याला आला लागोपाठ आणि हा बघा दुसरा पापलेट, दोन पटापट लागलेत. ह्या साईजचे पापलेट आले ना मजा येईल ओढायला पण.
हा बघा अजून एक पापलेट मोठा आला. अरे जाईल बघ, सावकाश पकड. हा बघा रुद्राक्ष वाकून घेतला. रुद्राक्ष दाखव. हा बघा अजून एक पापलेट केला असता, रुद्राक्षाने पकडलाय तो हाताने.
गली काढेल म्हणून तुला पैसे एका बाजूला कोपऱ्यात ठेवलेली होती गा- गाडीतला तो आलो पाहिजे होता तो.
हे बघा इकडे सर्वजण आपल्या रापणी ओढतायत आणि तिकडे दीपका बघा वारा आहे ना, त्यामुळे बोट सारखी ठेवतात आहेत, तर मग जाळं ओढण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येईल. अजून एक पापलेट आला बघा, बारक्या साईजचा एकदम साईज बारकी आहे बघा.
फरा मारा फरा मारा
शिंगाला आला तिकडे तो बघा, शिंगाला शिंगाले बरेच लागलेत आहेत. आणि आपला खाडीचं तोंड आहे, हे बानकोट खाडी आहे ना, त्या साईडला हरिहरेश्वर आहे, ह्या साईडला वेळास आहे आणि आपली बानकोट खाडी.
काय
शिंगाला वाटतं, शिंगाला आला वाटतं परत. हा बघा अजून एक शिंगाला आलाय. शिंगाले भरपूर लागले ते बघा, या साईडला दिसतील तुम्हाला. हे बघा अजून एक शिंगाला आला बघा,
काय काय ते बघ मोबाईल कशी आहे.
त्या साईडला सर्व शिंगाले ठेवलेले ते बघा. अजून एक शिंगाला आहे. बापरे, लागोपाठ तीन काय चार शिंगाले लागलेत. अजून पापलेट आला बघा या साईडून. बघा इकडे ओढतात खेकडा पापलेट शिंगाले चालूच आहे. पापलेट पटापट पटापट यायला पाहिजे. पापलेट यायला लागले ना आपण ओढणाऱ्यांना पण मजा वाटते. ते बघ शिंगाला अजून एक येतोय तिकडे, ककरा आलाय ककरा. आम्हाला वाटलं की पापलेट आहे म्हणून. गण्या का प्रत्येक शिंगाल्या शिंगाल्या पाच पाच मिनिटांनी शिंगाले वाढते बघा. तिकडे पूर्ण शिंगाल्यांचा घोलका करून ठेवलाय. हा बघा वाईट, आपण सोट म्हणतो ना तो दिसतोय साईडी बघा. हा बघा इकडे पापलेट आलाय, पापलेट. हा बघा,
ए, जाऊ नको.
हा बघा दोन पापलेट आलेत लागोपाठ.
दोन आहे
आणि इकडे बघा अजून एक लेबूड आलाय, तिकडे सरका पण आलाय. हा बघा लागोपाठ लागले. तो बघा अजून एक, अजून एक आलाय. हा बघा गेला वाटतं, गेला.
गेला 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 हो हो
हा बघा इकडे पण आहे, तिकडे पण आहे. बाप रे पटापट लागलेत.
ते अगोदर येऊ
हे बघा लागोपाठ चार लागलेत पटापट पटापट.
ए पाठीशी काय पोचाशी ए शिंकी डुबली असते तुझ्या पोचीशी ती बघ पडलो होतोस तो.
आणि हा बघ बापरे शिंगाले बघा दोन दोन शिंगाले.
पैसा पैसा
बापरे पटापट पटापट शिंगाले पापलेट पटापट पटापट लागले. चार का पाच पापलेट आले आणि शिंगाले. ते बघा तिकडे शिंगाले दिसतील आपल्याला. बघा
पडली.
ए सांभाळ जरा.
आणि हा बघा अजून एक पापलेट आलाय,
ए पायशी बघ, तू शिट्टी बघ.
ए शिट्टी बघ.
मोठा पापलेट. रुद्राक्षाला माहिती पण नव्हता, लवकर आला पापलेट.
छोटी औषध आहे.
आणि हे बघा रावशी, छोटी रावशी आली.
तू वरात तू
पापलेट काय पापलेट शिंगाला
आणि अजून एक पापलेट शिंगाला
तो जाऊ दे, माझ्या हात पाय रिपोर्ट
मावरा लागला ना की पटापट पटापट लागते.
त्या मास मला
सांभाळून वर अंग सांभाळ.
शिंगाला
हे बघा अजून एक शिंगाला
वैसच आहे.
पापलेट. हा बघा, याला लेबूड म्हणतात, लेबूड.
आणि होता थांब.
हृदयाने तिथेच ठेवला लेबूड.
काय
आणि अजून एक पापलेट हा बघा,
ए पापलेट लेबूल इथे खाली बघ का
हा बघा अजून एक सरगा.
शिंगाला ए पापलेट हो इथे पुढे सांग उद्या ए तुला शिंगाला नाम नाही.
बघा त्या काकांकडे ना शिंगाल्यांची रासच लागली आहे, पटापट पटापट शिंगाले येतात आहेत. सरग्याचं नाव नाही तिकडे, या साईडला फऱ्या आपल्या फरा आहे ना तिकडेच येतात पापलेट आहेत.
घे तू.
हे बघा शिंगाले बघा काय, बापरे शिंगाले बघा.
शिंगाला कोणी ऍड करायची असेल तर माझी
हे बघा इकडे शिंगाले खूप सारे शिंगाले लागले ते बघा. तो बघा पापलेट येतो, तो बघा मोठा.
मोठा पापलेट आहे त्याचा
हा बघा पापलेट,
साईज आली त्याला.
ही बघा साईज बघा पापलेटची.
गणपती सावकाश आहे.
हा बघा मोठा पापलेट आलाय, साईज बघा पापलेटची, बाप रे बिग साईजचा पापलेट आहे. हा बघा इकडे अजून एक पापलेट आहे मोठा, ब्लॅक पॉम्पलेट.
ए पापलेट पापलेट शेवटला
हा बघा गण्या का दाखवतो आपल्याला बघा.
नको
बाप रे हा बघा पाकड बघा किती मोठा भेटलाय.
हे गोवाला आहे.
अरे बाप रे,
दादा दादा दादा
तो बघा पाकड बघा, पाकड बघा किती मोठा आहे, बाप रे साईज बघा.
येते येते
बाप रे येत नाही वाटतं अजून वरती.
येतो येऊन.
I I I बाप रे हा बघा किती मोठा पाकट आहे, मोठ्या साईजचा पाकट भेटला एकदम.
दे
साईज बघा साईज, दोघं दोघं काका ओढतायत तरी येत नाही.
हे बघा
ए दोरी धर दीपक.
ये
साईज बघा साईज बघा.
काय करू
ए नको शिंगे शिंगे.
शिफ्ट संभळ
सर्वांची आमची घाई झाली आहे बघा, पाकड वरतीच येत नाही.
शेट शेपटीला फास घालतेस.
हा बघा तिघं तिघं घेतात आहेत पाकटाला वरती.
बरं आता बरं
हे बघ
इकडे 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 हे
ही.
हे बघा सर्वांची घाई चालली, पण पाकट वरती येत नाही. बघा पाकट तो बघा खालती मोठा पाकट आलाय.
अरे
काय रे
शेल पण आहे ना, आम्ही शेल पण
येते काय
हे सुट्टी बा पायशी आहे
या पाकटाला ना शेल असतो, म्हणजे जर तो शेल तू तुपला ना तो बेकार असतो, पॉयझन वगैरे पण होतं, म्हणजे काटा असतो शेल म्हणजे.
एक असतो काय
धर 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 शेल शेल तुटलेला आहे.
हे बघा तिघांची घाई उडाली सर्वांची.
जा रे गंदा थांब इष्टामध्ये इष्ट वाटला इष्ट
धर, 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 धर.
अंगावर ठीक आहे एकदम. हॅलो दादा
हे बघा सागरा काय ना हात टाकतोय, त्याचे डोले पकडतोय.
थांब काय त्या शिंकी होतो
अंगात जाऊ.
काय तुम्हाला बंद केला तर गेलो थांब काय झालं इकडे बंद केला अंगाला
उठा उठा
धर उडा शेल धरला त्यांनी.
इकडे काय अंगात शेल बघ इथे
अरे हो मी काय
हे बघा
शिंपी शेला बघा.
ते आता
आला वरती, थोडा आलाय वरती, आता बघूया.
आला
झाला झाला नाही
ए पाय पाय
हातात घे
सर्वजण वाट बघतात कधी वरती येतोय तो पाकट.
धरा हे धरा जा.
धरलं धरलं जाम खाऊ नको शेअर सोडणार नाही धर.
शेल ना सोडून
बघूया केवढा मोठा पाकट आहे समजेल आपल्याला. हा बघा आला वरती, आला बाप रे. हा बघा साईज बघा पाकटाची,
काय काय कशा
हो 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 हो
बाप रे खूप मोठा पाकट आहे.
तिकडे घे, चला घेतो.
हा बघा
चला परत घ्या.
जरा पैसे
इकडे टाक त्या शिंके बघ तुझ्या पायशी.
हा बघा साईज बघा पाकटाची.
आता हो आपण
हे तर काट्यापासून पण वाचायला लागतो पाकटाच्या.
बस ते काटू राहून दे, राहून दे, मग काटू
हो दे
बघा आता आपण पाकड वरती घेतलाय, आता रापण ओढायला सुरुवात करतो आपण परत.
काम
हे बघा पाकटाची साईज बघा, बिग साईज म्हणजे मोठ्या साईजचा पाकड आहे भरपूर.
हा काय चालू आहे बरी आली
वर घेतो.
मोठं तरी सरको यायला पाहिजे.
बघा तिकडे शिंगाले आली गणेश काकाकडे.
एक मोठा मासा बघायला भेटला सांगा तिघांच्या आवाजात रापण इथं कसे करा मग तिघांनी करू
आपलं आता जे दुसरी रापण आहे ना ती संपत आहे, तिकडे दिसते बघा आपल्याला शिंगी. ही बघा अजून एक शिंगाली आली बघा. आपल्याला मस्त आहे की मोठा पाकट पण आलाय. तो बघा पाकट तिकडे, हा बघा पाकट. आणि इकडे पापलेट बघा किती आहेत ते पापलेट, शिंगाले अजून सोडवायचे शिंगाले आणि पापलेट.
रामबालनी कशी फुटकन जर
हे बघा आता ना आपले रापण संपत आली दुसरी पण. हे बघा दुसरी रापण संपत आली आहे आणि आत्तापर्यंत आपल्याला बऱ्यापैकी पापलेट भेटलेत आहेत. नाही ना भरून वीस म्हणजे बारीक आणि मोठे धरून वीस पंचवीस पापलेट भेटलेत आहेत. हे बघा आणि शिंगाल्या पण आणि मोठं पाकड भेटलं एक भरपूर. हे बघा ही आपली निशाणी म्हणजे जिगी
सोडून घे.
बघ बघू शकता. आणि तुम्हाला मी दाखवली पापलेट मासेमारी कशी असते. हे बघा
तिथे
आता हे सर्व मावरा आहे ना, तर पहिले आम्ही सोडवायला घेऊ, तुम्हाला दाखवतो सोडवताना.
वादळी वाऱ्यामुळे मच्छी नाही.
हा बा रुद्राक्ष आहे ना, हा पापलेट सोडवते, मोठा पापलेट आला हा आपल्याला. तिकडे गणेश काका पण मावरा सोडवायला घेतो तिकडे. हे बघा तिकडे सर्व सोडवते सर्व. हा मोठा पाकट आहे.
त्यांना पकडे, त्यांना देवा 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 त्यांना पकडे
हे बघा हे बघा सर्वात आपण मावरा आहे ना तो सोडवायला घेतोय. बघा तिकडे शिंगाले सोडवतोय गणेश काका आहे तो, सागर काका पण शिंगाला सोडवतोय. आणि पाकड बघा, पाकड आपण शेवटला सोडू कारण खालती आहे ना तो ठेवलेला. अरे बघा पापलेट बघा, पापलेट पापलेट शिंगाली पाकट. हे बघा इकडे आपल्या गावातली बोट आहे ना माझ्या मित्राची, ती पण तिथे दिसते आपल्याला. तर आता ना आपण घरी जातोय आहे. आपण बंदरात गेला आपल्याला समजेल, आपण बघू किती मावरा भेटला तर आपल्याला समजेलच. आता आपण बंदरात चाललोय, चला.
केला.
हे बघा आता ना सर्व आपलं आपण आलो आता गावामध्ये आपल्या वाल्मिकीनगर कोलीवाड्यामध्ये. आणि हे बघा आपले सर्व मासे आहेत ना, पाकड पण सोडून झालं आहे बघा. इकडे शिंगाले आहेत दोन जालीमध्ये, इकडे पापलेट ठेवलेले ते बघ, मोठा पापलेट आहेत, आतमध्ये पण पापलेट आहेत. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, तुम्हाला मी दाखवलं पापलेट मासेमारी कशी करतात. आणि पापलेट मासेमारी करताना आपल्याला मोठा एक पाकट पाकट मासा आणि पापलेट पण आपल्याला भेटलेत आहेत बारीक मोठे. नाही नाही करून आपल्याला वीस पंचवीस तरी बारीक बारीक आणि मोठे पापलेट भेटलेत आणि शिंगाल्या पण भेटल्या. तर आज आपल्याला मोठ्या साईजचा पाकड म्हणजे नाही नाही करून पस्तीस चाळीस किलोचं पाकड पण भेटलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली पापलेट मासेमारीची, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.